Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
वंदे मातरम प्रतिष्ठानच्या वतीनं आणि नायगाव विधानसभेचे आमदार राजेश पवार आणि भाजपा महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा तथा माजी जिल्हा परिषद सदस्या पूनमताई राजेश पवार यांच्या कल संकल्पनेतून शेळगाव छत्री, इकळी मोर, टेंभुर्णी या गावातील रुग्णांची मोफत नेत्र तपासणी आणि मोफत चष्मे वाटप दिनांक चार जुलै गुरुवार रोजी करण्यात आले. नायगाव तालुक्यातील मौजे शेळगाव छत्री येथे गावच्या सरपंच चांगुणाबाई अशोक बैलकवाड यांच्या हस्ते आणि पोलीस पाटील प्रतिनिधी सतीश पाटील आनेराये, चेअरमन माधव पाटील शहापुरे, माजी सरपंच संजय पाटील आणेराये, तंटामुक्ती अध्यक्ष माधव बैलकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रसंत संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन केल्यानंतर नांदेड येथील प्रसिद्ध नेत्ररोगतज्ञ डॉक्टर शेख आणि त्यांच्या सर्व टीमने गावातील लहानपणापासून ते वृद्धांपर्यंत रुग्णांच्या डोळ्याची तपासणी करून दूरचे आणि जवळचे दिसणारे चष्मे अवघ्या आठवड्याभरात देण्यात येतील असे सांगितले. तरी या नेत्र तपासणीत शेळगाव ए छत्री येथील तीनशे चौऱ्याऐंशी रुग्णांची तपासणी करण्यात आली असून शेळगाव छत्री येथील माजी सरपंच तथा भाजपा कार्यकर्ते संजय पाटील आनेराये यांनी आमदार राजेश पवार आणि पूनमताई पवार यांच्या उपक्रमाबद्दल मनस्वी आभार मानले आणि यावेळी खुशाल पाटील पांडे, संजय माली पाटील, माधव भाऊराव पाटील आनेराये, माधव एंजपवाड, माधवराव यादवराव पाटील पेदे, गुरुनाथ सालेगाये, किशनराव पांचाळ, वसंत आनेराये, जगन्नाथ पेदे, भास्कर आनेराये, कारागीर गोविंद पांचाळ, राजाराम एंजपवाड, बळी पाटील आनेराये, ग्रामपंचायत कर्मचारी आनंद नामेवार, ऑपरेटर मल्लिकार्जुन कुंभार यांच्यासह महिला पुरुष यांची उपस्थिती होती. प्रतिनिधी माधव बैलकवाड.
माननीय आमदार राजेशजी पवार साहेब यांचे व श्री पूनमताई राजेशजी पवार यांच्या संकल्पनेतून वंदे मातरम प्रतिष्ठानच्या वतीने शेळगाव छत्री येथे नेत्र तपासणी व चष्म्यांचे मोफत वाटप हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर या कार्यक्रमासाठी गावातील सर्व लहान थोर वृद्ध महिला पुरुष लाभ घेतलेला आहे. त्याकरिता गावकऱ्यांच्या वतीने श्री राजेश पवार साहेब यांचे व पूनमताई पवार यांचे खूप खूप आभार व पुढील कार्यास अशाच कार्यासाठी गावकऱ्यांच्या वतीने त्यांना शुभेच्छा व त्यांचे आलेले सर्व नेत्र तपासणीची टीम ही योग्यरित्या काम केलेली आहे व त्यांचे सर्व साहित्य आणि गावकऱ्यांच्या वतीने आम्ही सर्व टीमचे व साहेब श्री आमदार राजेश पवार साहेब यांचे पण गावकऱ्यांच्या वतीने आभार मानतो व पुढील कार्यासाठी गावकऱ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो.
त्यांचं नाव लिहिलं का?
या नेत्ररोग तपासणीसाठी नेत्ररोग तज्ज्ञ श्री शेख साहेब व स त्यांची टीम या शेळगाव नगरीमध्ये आलेली आहे आणि त्यांना सहकार्य करण्यासाठी आमच्या गावातील प्रतिष्ठित नागरिक, प्रथम नागरिक श्री चांगुनाबाई बैलकवाड यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजे करून, तसेच तंटामुक्ती अध्यक्ष श्री महादेव बैलकवाड, पोलीस पाटील श्री सतीश पाटील, सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन महादेव पाटील शहापुरे व इतर सर्व गावातील प्रतिष्ठित नागरिक या शिबिरासाठी सहकार्य केलेले आहेत आणि समस्त गावकरी मंडळी या शिबिराचा अत्यंत चांगल्या पर प्रकारे प्रतिसाद दिलेला असून शिबिराचा लाभ घेतलेला आहे.
अशा अशा वयोवृद्ध महिलांना, पुरुषांना नंबरमध्ये आणि त्यांचा टाईम खर्च करू नका. त्यांना अर्जंटमध्ये पाठवायचं, तपासून त्यांना घरी पाठवायचं. नंबर सिरियल अशा लोकांना घेऊ नका, जाऊ दे जाऊन. हे वयस्कर आहे, त्यांना थांबता येत नाही. दोन मिनिट थांबा.
तरी या कार्यक्रमासाठी जनतेला आवश्यक असलेले नेत्रदान मार्फत साहेबांनी पूनमताईंनी ठेवलेल्या कार्यक्रमाबद्दल ग्रामस्थांच्या वतीने मी श्री आमदार राजेश पवार साहेब व पूनमताई पवार यांचे गावकऱ्यांच्या वतीने खूप खूप आभार मानतो.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.